बोंबील 700 रुपये किलो. हे बोंबील हा पॅकेट कसा आहे पूर्ण?
350 रुपये.
350 रुपये.
बांगडा आहे नग एक 20 रुपयाला.
एक नग 20 रुपयाला, म्हणजे एक पीस आपल्याला 20 रुपयाला मिळणार आहे. मुंबईतील लालबागचा हा फिश मार्केट आहे, खूप जुना फिश मार्केट आहे. तर तो आता आपण या ठिकाणी पाहतोय. पाहू शकता fish आहे त्या ठिकाणी, ताजी ताजी fish आहे त्या ठिकाणी आपण बघतोय. बघू शकता तुम्ही. आणि ह्या ठिकाणी सुद्धा शिंपले कसे दिले आखी? खेकडे कोणते खेकडे आहेत हे?
हे आमच्या बेलापूरचे.
बेलापूरचे.
कोलंबी आहे, खेकडे हान, मांगडे हान, बोंबील हान.
अरे हे खेकडे कसे दिले? हाय नमस्कार, मी santosh nevrekar, aathvani kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जस्ट आलो होतो ह्या ठिकाणी मसाल्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मी आहे मुंबईतील लालबाग या ठिकाणी. तर मी आज एक्सप्लोअर करणार आहे लालबागमधील हा फिश मार्केट आहे, तो आज आपण पाहणार आहोत. ह्या ठिकाणी सुकी मच्छी आणि ओली मच्छी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल fish. तर प्राईस रेंजसुद्धा जाणून घेऊया. तर हा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही जर आपल्या मसाल्याचा व्हिडिओ पाहिला नसेल, JW Khamkar मसाले हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आपण मसाल्याचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लालबागमधील मच्छी मार्केट आणि ह्या ठिकाणी लालबागचा राजा बसतो, तुम्ही बघू शकता. ही समोरच आपल्या ही लेन आहे, ही गल्ली आहे लालबागचा राजा बसतो तिथेच, मुंबई लालबाग. आणि चव्हाण बंधू मसाले इथून आपण आज जाणार आहोत आणि इथून सुरुवात करणार आहोत आपण. आपण सुक्या मच्छीपासून सुरुवात करतो. ह्या ठिकाणी पाहू शकता सुका जवळ आहे, सुके बोंबील आहेत, सुके बांगडे आहेत.
बोंबील 700 रुपये किलो.
बोंबील 700 रुपये किलो. हे बोंबील हा पॅकेट कसा आहे पूर्ण?
350 रुपये अर्धा किलो.
350 रुपये अर्धा किलो. हा अर्धा किलोचा पॅकेट आहे. पाहू शकता मस्त असे बोंबील आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि हे सोडे 1600 रुपये किलो, बघू शकता.
सोडे 1600 रुपये किलो.
आणि हे बांगडे कसे?
बांगडा आहे नग एक 20 रुपयाला.
एक नग 20 रुपयाला, म्हणजे एक पीस आपल्याला 20 रुपयाला मिळणार आहे. आणि 100 रुपयाला 5,
100 रुपयाला 6 जास्त.
हां 100 रुपयाला 6 पीस बांगड्याचे. आणि हे
ही कर्दी 120 रुपये पाव.
कर्दी 120 रुपये पाव, बघू शकता. आणि हे काय काका?
टेंगली 120 रुपये पाव. 20 रुपये.
टेंगळी 120 रुपये पाव. आणि ते मांदेलीसुद्धा आहे
मांदिले 70 रुपये पाव.
70 रुपये पाव. आणि बरेच असं fish आहेत, ड्राय fish आता आपण ह्या ठिकाणी बघतोय. इथूनच आपण सुरुवात केली आहे आणि पुढे जाऊन बघूया आपण अजून काय काय आपल्याला पाहायला मिळते. Thank you, धन्यवाद.
पुढे पण आपल्याला इथे fish च पाहायला मिळते. जरा दुपारी उशीर आलोय मी, जरा लेट झालं मला. काय काय आहे?
सुकट आहे, बोंबील आहे,
सुकट आहे, बोंबील आहे, पाहू शकता.
सोडे आहेत.
हां, हे कसे दिले?
ते 30 रुपये.
30 रुपये बोंबील, छोटे बोंबील आहे. हां,
हां, सुके बोंबील ते 50 रुपये.
50 रुपयाचा हा मोठा पॅकेट आहे.
50.
हां, 100 रुपये, 400 रुपये अर्धा किलो.
परत 100 रुपये, परत 400 रुपये अर्धा किलो.
हे मोठे आहेत, पाहू शकता तुम्ही.
मोठे पण आहेत 400 रुपये, 800 रुपये किलो.
आणि हे
टेंगडी 500 रुपये किलो.
500 रुपये किलो,
हे सोडे 2000 रुपये किलो
2000 रुपये किलो.
सोडे. हे 300 रुपये किलो जवळा.
बघू शकता तुम्ही.
हे कर्दी 500 रुपये किलो, ही 400 रुपये किलो.
बरोबर, अशा प्रकारे हा मार्केट आहे. आणि आज आपण आता इथे आपण आतमध्ये जाऊन बघूया. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. इथे ओली मच्छी आहे सुद्धा आहे या ठिकाणी, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी आता आपण बघूया. या ठिकाणी मच्छी बघतोय. काकी कशी दिली मच्छी?
100, बोंबील 150, कोलंबी 100,
बोंबील 150 रुपये, बघू शकता.
मोठे 150,
100 रुपये हा वाटा आहे,
कोलबीचा 100 रुपये वाटा.
बघू शकता. हा सुद्धा 100 रुपयाचा वाटा आहे. आणि हे बांगडे आहेत, बांगडे कसे दिले? 4 100 रुपयाला,
बांगडे पण 100ला आहे. करली आहे 150, सुरमई 400.
150 रुपये करली, बघू शकता, मोठी आहे. हा आहे लालबागमधील आपण आता फिश मार्केट बघतोय. हलवा बघू शकता, 500चा आहे, 400ला मिळेल या ठिकाणी.
तुला मी 100लाच आहे.
जरा उशीर आलो या ठिकाणी, म्हणून आपण जरा कमी मच्छी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघूया,
ताजी
मोठी मच्छी आहे.
नाही, कडक तर नाही आहे.
आणि ह्या ठिकाणी मुशी आहे, पाहू शकता,
लाल पडली पडेल पडेल बघ. मांदेली, कोलंबी बारीक.
मांदेली, कोलंबी बघू शकता तुम्ही.
कोलबी आहे, खेकडे हान, मांगडे हान, बोंबील हान.
अरे हे खेकडे कसे दिले?
ते 150, 150 रुपये.
150 रुपये. किती पीस आहेत ते?
100ला दे.
हा, 100ला देणार होते काकी. वा छान. की 6 पीस.
6 पीस आहे. वाटा आहे पण तेवढेच आहेत म्हणून ते दे.
आणि हे कोळंबी
हे 200चा वाटा,
200चा वाटा आहे, बघू शकता. आणि हे बांगडे बघू शकता, मोठे आहेत,
सगळे 200ला आहे.
200ला आहे. आणि हे चोर बोंबील
एक एक 100ला दोन.
100ला 2 आहेत, बघू शकता चोर बोंबील. आणि हे कोळंबी 100ला. हो, thank you. असा प्रकारे आज आपण मुंबईतील लालबागचा हा फिश मार्केट आहे, खूप जुना फिश मार्केट आहे. तर तो आता आपण या ठिकाणी पाहतोय. पाहू शकता fish आहे त्या ठिकाणी, ताजी ताजी fish आहे त्या ठिकाणी आपण बघतोय. बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ चाललाय.
आणि ह्या ठिकाणी सुद्धा शिंपले कसे दिले आखी?
हा, 200 ते 3, 3 सर्व.
हे 200ला 3. हां बघा, 3 वाटे जे आहेत ना ते 200ला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, पाहू शकता. आणि हे मोठे बांगडे आहेत.
हा, 150 रुपयाचे 3.
हां, 150 रुपये 3. आणि ह्या काकी बघा खेकडे, कोणते खेकडे आहेत हे?
हे आमचं बेलापूरचे.
बेलापूरचे.
घ्या, हे आम्ही 400ला 6 देतो.
कितीला? 400ला 6. बघू शकता खेकडे आहेत या ठिकाणी. ह्या ठिकाणी बघू शकता कोळंबी आहे आणि बोंबील आहेत. हा कसा वाटा दिला बोंबीलचा?
200चा मच्छी महाग आहे आता.
मच्छी महाग आहे, 200चा वाटा तुम्ही.
5 पीस असतात, 6 पीस आहे, कमी करून देतो आम्ही.
हां, 6 पीस. हां, आणि बघू शकता ह्या ठिकाणी बांगडे आहेत आणि
हा मोठी 4
मुशी आणि हा कुपे बघू शकता. Thank you. बोंबील आहे, हे मांदेली आहे, पाहू शकता. मोठा मार्केट आहे हा. आणि ह्या ठिकाणी आपण पापलेट बघतोय. का की पापलेट कसे दिले?
1000 रुपये,
1000 रुपये. किती पीस?
4 पीस.
चार पीस येणार 1000 रुपये. बघू शकता छान अशी आपल्याला ह्या ठिकाणी ताजी ताजी fish पाहायला मिळाली. पुढे जाऊन बघूया आपण. सुरमई बघू शकता. ही कितीला आकी? कितीला?
1000 रुपयाला एक,
1000 रुपयाला एक. बघू शकता 2 सुरमई. आणि पापलेट कसे दिले?
700ला जोडी.
700ला 2. वा, छान अशी मच्छी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. हा आहे मुंबईतील लालबाग या ठिकाणचा मार्केट. तर किती वाजता चालू होतो? सकाळी किती वाजता चालू होतो?
9 वाजता,
9 ते दुपारी.
दुपारी 2:30-3.
हां, आणि बंद कधी असतो? आठवडाभर भरतो? आठवडाभर. हां, हा आहे मुंबईतील lalbag fish market. हाच आपण ह्या ठिकाणी पाहिलेला आहे. हा आठवडेभर चालू असतो. सकाळी 9 वाजता चालू होतो तर दुपारी 2:30 वाजता बंद होतो. आणि दुपारचा आपण लेट आलो होतो, तर बघू शकता 3 वाजत आलेले आणि मार्केट चालू होता. तर आपण ड्राय fish आणि ह्या ठिकाणी ओली मच्छी पाहिलेली आहे. सो हा होता मुंबईतील लालबाग फिश मार्केट आज आपण पाहिलेलं आहे. आपण लालबागच्या राजाचं दर्शन करतो तीच गल्ली आहे ही आणि हा fish मार्केट आज मी कवर केलेला आहे. जस्ट आलो होतो ह्या ठिकाणी मसाल्याचा व्हिडिओ कवर करण्यासाठी, तर म्हटलं fish मार्केटसुद्धा दाखवूया आपण. तर हा मार्केट 9 वाजता चालू होतो ते 2:30 वाजेपर्यंत हा मार्केट ह्या ठिकाणी असतो, चालू असतो. आठवड्याचे सातही दिवस या ठिकाणी आपल्याला हा मार्केट चालू दिसतो. ताजी ताजी मच्छी आपण या ठिकाणी पाहिली आणि तुम्ही या आणि या मार्केटला भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.